आज एक नवीन टॉपिक आपण घेऊया, त्याचं नाव आहे, आपण काय करणार आहोत, संख्या वाचन. काय करणार आहोत? संख्या वाचन घेणार आहोत. संख्या वाचन, संख्या मोठ्यात मोठी आपल्याला कशा सोप्या पद्धतीने वाचता येईल ते आपण आज घेऊया. तर संख्या वाचन करत असताना आपण किती पण अंकी संख्या दिली, समजा आपल्याला दिली अशी संख्या, बरोबर, किती अंकी आहे मोजा बरं ही, 1 2 3 4 5 6 अंकी संख्या. आपल्याला ही बरेच काहींना वाचता येते, काहींना वाचता येत नाही. मग यावेळेस आपण काय करायचं, किती अंकी संख्या आहे मग, 1 2 3 4 5 6. आता बरं काही जणांना वाचता येते आणि काही जणांना वाचता येत नाही. तर मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर अशा वेळेस आपल्याला सोप्या पद्धत आपल्याला वापरायची आहे. तर सोपी पद्धत कुठली आहे पहा, मागे पण एकदा आपण शिकवलं होतं, ती परत आपण लक्षात ठेवूया. तर सूत्र आहे त्याच्यासाठी बघा, वाचा अकोला ह श. काय सूत्र आहे? अकोला हश. अकोला हश या सूत्राने आपल्याला वाचता येते, बरोबर. अकोला हश कसं सूत्र टाकायचं आता या संख्या पहा. आता हे शतकच्या अगोदर एकक, हे दशक, दशक आणि इकडं काय असतंय आपलं एकक. हे आपल्याला दोन अंकी संख्या वाचता येतात, हे ग्राह्य धरून आपण हे सूत्राचा वापर करणार आहे. बऱ्याच जणांना दोन अंकी संख्या वाचता येतात का नाही? येतात का नाही? हो, तर सगळ्यांना संख्या वाचता येतात. तर ते ग्राह्य धरून आपण काय करत, हे सूत्राचा वापर करून काय करत आहोत आपण, संख्या मोठ्यातल्या मोठी कशी वाचायची हे आपण शोधणार आहोत, सापडणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर पहा काय करायचं, आता सुरुवात करायची 9 पासून. कुठून सुरुवात करायची? 9 पासून. ह्या याच्यामध्ये काय करायचं, ह्या कप्प्यामध्ये टाकून द्यायच्या संख्या. कशा टाकून द्यायच्या पहा, आता कशा टाकून द्यायच्या, सोप्या पद्धतीने टाकून द्यायच्या. बघा हे 9ला 9 आला, त्याच्यानंतर हे 8, त्याच्यानंतर हे 3, त्याच्यानंतर इकडं काय आहे 5 आहे, त्याच्यानंतर इकडं काय आहे 4 आहे, त्याच्यानंतर इकडं काय आहे 2 आहे, बरोबर. 2 2 चे गट करायचे. कुठून 2 2 चे गट करायचे? पहिलं इथं फक्त 1, सगळ्यात सुरुवातीला 2 चा गट करायचा, त्यानंतर एकचा, त्याच्यानंतर दोनचा गट करायचा, दोन संख्या लिहायच्या, त्यानंतर इथं पण दोन संख्या लिहायच्या, याच्यात पण दोन संख्या लिहायच्या आणि ह्या अब्जामध्ये पण उरलेल्या संख्या लिहायच्या, दोन संख्या. कितीचा गट करायचा? दोन दोनचा. हे बघा, हे पहिला एक गट केला दोनचा, दुसरा एकचा, पुन्हा दुसरे दोनचे, पुन्हा ह्या उरलेल्या संख्या त्याच्यामध्ये टाकून द्यायची. उरलेल्या संख्या काय करायच्या? टाकून द्यायची. पहा मग आता वाचायचं कसं बघा, अ म्हणजे अब्ज, अ म्हणजे काय आहे? अब्ज. अ म्हणजे काय आहे? अ म्हणजे हा, अ म्हणजे अब्ज. को म्हणजे काय आहे? कोटी. को म्हणजे काय आहे? कोटी. ला म्हणजे काय आहे? लाख. ला म्हणजे लाख. ह म्हणजे काय आहे? हजार. हा ह म्हणजे काय आहे? हजार. श म्हणजे काय आहे? शतक. आणि हे दशक आणि एकक हे असते तिकडे, बरोबर. तर सगळ्यात सुरुवातीला काय सांगितलंय मी? दोन संख्यांचा गट करायचा, पुन्हा एकचा करायचा, पुन्हा दोनचा, पुन्हा दोन दोनचे गट करायचे. जास्त करून कितीचे गट करायचे? दोन दोनचे गट करायचे. पहिलं तीन मध्ये लक्षात ठेवा. आता पुढं कसं वाचायचं पहा, लक्ष द्या. हे किती येत रे? दोन. हे ला म्हणजे काय सांगितले? लाख, म्हणजे 2 लाख, बरोबर की नाही? त्याच्यानंतर ही किती संख्या आहे? हा किती आहे? 45. आणि ह म्हणजे काय आहे रे? ह म्हणजे काय आहे? हजार आहे, बरोबर. त्याच्यानंतर 3, 3, 300. हे 3 काय आहे? 300. हे श आहे ना, त्याच्याऐवजी शे करायचं, 300. आणि ह्या दोन अंकी संख्या वाचता येतात आपल्याला. किती आहे? 89, 89. पहा सोप्या पद्धतीनं आपल्याला छानपैकी वाचता आलं का नाही? वाचता आलं का नाही? हा काय संख्या मग वाचा? 2,45,000, हा 389. हा काय सूत्र आहे? अकोला, अकोला ह श, अकोला हश. याच्यामध्ये दोनचा गट, दोनचा गट, दोनचा गट, दोनचा गट आणि पहिलं जे काय उरतंय त्या सगळ्या काय करायचा? इथं एकचा गट करायचा आणि इथं दोनचा, म्हणजे एकूण तीन संख्या लिहायची.
किती संख्या लिहायचं शेवटचा? 3 संख्या लिहायचं. किती संख्या लिहायच्या? 3. बरोबर. काही येऊ द्या तिकडं, आपल्याला काही विचार घ्यायचा. 3 संख्या लिहायची. बघा मी काय संख्या दिली होती? 42 98 97. आपल्याला वाचता येत नाही, ग्राह्य धरायचे. 42 42 98 97 अशी दिली होती, बरोबर. आता ही संख्या आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायची. तर पहिला गट कितीचा करायचा आहे? 3चा. शे मध्ये 3चा करायचा, बरोबर. 897चा एक गट करा. कितीचा गट करायचा आहे? 897चा. बघा ह्याच्यामध्ये मी काय सांगितले, पहिलं 1चा गट, बरोबर, आणि हे दुसरा 2चा गट, एकूण 3चा गट झाला. मारा रेष याला. नंतर पुढची संख्या कितीचा गट करायचा आहे रे? 2. कितीचा? 2चा. मग ह्याच्यामधले हे 3 संख्या कटल्या.
29.
आता हे किती राहिले? फक्त 9. किती राहिले? 9 आणि 2. 2च सांगितलंय ना इथं, बघा 2च सांगितलं. मग किती लिहायचं इथं?
29.
29 लिहायचं. किती लिहायचं? 29. पुढं काय करायचं रे?
4 4 4.
उरली किती संख्या? फक्त 4. किती उरली? 4 उरली. मग चला बरं आता मग वाचू संख्या फटकन लगेच आपण, आहे का नाही? बघा 4 ला म्हणजे काय आहे? 4 लाख आहे. आता ही किती संख्या आहे ही? हा, किती संख्या आहे ही? 29. ह म्हणजे काय टाकायचंय? हजार. 29,000. आणि ही 8, 8 म्हणजे काय टाकायचं रे? शे. किती? 800. आणि ही कोणती संख्या आहे? 97. बघा इतकी सोप्या पद्धतीने आपल्याला वाचता आले. वाचा मग एका झटक्यामध्ये. मोठं घेऊ जरा आता. किती अंकी बघा, 1 2 3 4 5 6 7 8 अंकी आहे. अजून एक घेऊ आपण, 10 अंकी. किती संख्या? 10 अंकी. आपले डोळे चक्रायचे नाही. का बरं चक्रायचे नाही आपले डोळे? कारण आपल्याकडे खतरनाक काय आहे? ट्रिक आहे, सूत्र आहे, त्याचं नाव आहे वाचा.
त्याचं नाव काय आहे? त्याला म्हणायचं केवढी पण मोठी संख्या येऊ द्या की बाबा मला एक सूत्र येते, त्याचं नाव आहे अकोला हर्ष. मी त्या अकोल्याला जाऊन येणार आहे, पटकन जाऊन तुझ्या एका झटक्यात संख्या वाचून टाकतो. बघ बरं कसं वाचून टाकतो. बघा काय करायचं सांगितलंय मी, काय करायचं सांगितलंय परत एकदा समजून घ्या. काय कितीचे गट करायचे? पहिला 2चा 1चा, म्हणजे पहिलं हे जे शतक आहे 3, 3चा गट करायचा, बरोबर. त्याच्यानंतर हा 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 हा, संख्या किती घ्यायच्या? प्रत्येक गटामध्ये दोन दोनच संख्या घ्यायच्या. किती घ्यायच्या? दोन दोनच घ्यायच्या. फक्त इकडं श ला 3 घ्यायचा, श ला किती घ्यायचं? 3 घ्यायचा. ए बघ रे बाबा कसं काय आता सोपं सांग. आता कोणत्या संख्या कुठं लिहू सांगा बरं, चला सांगा कशामध्ये लिहू? 321 कुठं लिहू रे? आहे 3, इथं 2 1. म्हणलं होतं का नाही मी पहिल्या 2. सुरुवात कुठून करायची बघा, इकडून करायची अशी, म्हणजे सोपं जाते आपलं, करेक्ट. म्हणजे आपलं चुकत नाही. कुठून सुरुवात करायची? इकडून इकडं. कुठून सुरुवात करायची? इकडून इकडं सुरुवात करायची, इकडून इकडं सुरुवात करायची, बरोबर. मग आता इथं 3 2 1 लिहिले, हे संपलं आपलं. आता पुढं काय रे?
94
94. पुन्हा 2चा गट करा 94. पुन्हा 2चा गट करा 87.
87.
पुन्हा 2चा गट करा 27. पुन्हा किती राहिला फक्त भाऊ आपला? 3 भाऊ राहिला, 3 टाका. त्याला म्हणायचं नाही, काहीच विचारायचं नाही त्याला, डायरेक्ट त्याला ह्या असे कप्पे करायचे आणि त्या कप्प्यामध्ये टाकून द्यायचं. चला मग आता बघूया आपण, चला वाचन घेऊया, कसं काय मजा येते बघा आता वाचायला आपल्याला, किती छान मजा येते बघा. काय म्हणताय ते? हा इकडे बघा आता, हे भाऊ अ म्हणजे काय रे भाऊ? हा किती अब्ज? हा 3 अब्ज, करेक्ट. हे 27 काय रे? को म्हणजे काय रे? को म्हणजे भाऊ काय म्हणतोय? कोटी. अ म्हणजे काय म्हणतोय भाऊ? अब्ज. को, को म्हणजे कोटी, म्हणजे किती झाले हे? 27 कोटी, 27 कोटी. आणि ही दोन अंकी संख्या कोणती आहे रे?
हा, किती लाख? ला म्हणजे काय आहे? लाख. 87 लाख. 2 घेतल्यात आपण. ह म्हणजे काय रे? 94, 94,000. आणि हे 3 ला काय वाचायचंय? त्याला काय लावायचंय रे? शे लावायचं. श ऐवजी शे. नाही तर इथंच लिहून टाका जर तुम्हाला वाटत असेल लक्षात राहत नाही तर. शे अकोला हशे. काय म्हणायचंय? अकोला हसे बाई हसे. काय म्हणायचं? अकोला हसे. हसायचं काम करायचं नाही, भ्यायचं नाही. त्याला म्हणायचं किती बी मोठी संख्या ही मला येतंय बाबा, तू नको नादी लागू माझ्या धना, तू नको माझ्या नादी लागू, मला संख्या वाचता येतात. खटकन झटकन पटकन. चला तर ही किती झाले? 21 आहे का नाही? मग चला एका झपक्यात वाचा बरं संख्या. बघा झटक्यात आपल्या एका सणाना संख्या वाचता आली का नाही? 10 अंकी सुद्धा संख्या आपल्या एका झपक्यात वाचता आली. फक्त सूत्र कुठलं वापरले आपण? अकोला हसे. हा, अकोला हो, अकोला हसे. काय संख्या दिली ती मी? 89 78 970. काय संख्या दिली ती? 89 970 ही संख्या दिली होती. काय म्हणले पहिलं? पहिलं काय म्हणले रे? हा, कितीचे गट करायचे? पहिला फक्त 3चा गट करायचा, पुन्हा 2चा गट करायचा, बरोबर? मग सांगा मला आता 900 पहिला, 970चा, पुन्हा हे बघा हे 3चा गट झाला, पुन्हा हे 78 कशात टाकायचे? हे 78 मध्ये ला मध्ये काय येणार? हे 89, बरोबर? मग हे काय झाले? 89 लाख, हे 78,000 आणि हे काय झालं? 900, म्हणजे 900 आणि हे शेवटचं काय आहे? 70. म्हणजे आपलं काय उत्तर आहे? 89,78,970. असं झपक्यात पटकन वाचता आलं पाहिजे. अशा संख्या दिल्या असेल तर मग काय करायचं पहा. पहिलं काय करायचंय? पहिल्या ज्या 3 संख्या आहेत, कोणत्या? पहिल्या 3 संख्या कुठल्या गटात टाकायच्या पहा. हे 7, हे 9 आणि हे 8. हे टाकल्या का पहिल्या? किती आहे? 4 नाही, ते 8 आहे.
त्याच्यानंतर पुन्हा काय करायच्या? 2 संख्या पुढच्या गटात टाकायच्या.
1 91.
91, बरोबर टाकल्या. त्यांच्या पुढच्या हे बघा, हे 5 आणि 8 हे काय केलं आपण पुढच्या गटात टाकल्यात, बरोबर की नाही? त्याच्यानंतर पुढची जी उरलेली संख्या 1 आहे ती आपण ह्या गटात टाकणार आहोत, बरोबर? म्हणजे आपलं राईट झालं की नाही?
हा सर.
पहिल्या गटात किती संख्या झाल्या? 3, दुसऱ्या गटात 2, पुन्हा 2, बरोबर, पुन्हा 1 झाली का नाही?
हा सर.
राईट.
हा सर.
म्हणजे आपल्याला आता संख्या वाचता येईल. राईट. कसं वाचायचं मग आता? 7 7 कोटी
7 कोटी 85 लाख
85 लाख
91
91 91 हजार आणि हे 800
97.
काय 97. आपल्याला अशा प्रकारे संख्या वाचता आली. सोपं आहे का नाही? चला तुझं.